मी मालाताई डोईफोडे.
आवाज हां.
मी मालाताई डोईफोडे, वडनेर गंगाईवरून या 5 दिवसीय आरोग्य शिबिरासाठी आलेली आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये आम्हाला खूप असा चांगला फायदा झाला, कारण माझं जे वजन होतं 75.2, तर ते एकदम 2 किलोनी माझं वजन या ठिकाणी कमी झालं.
खायला कमी होतं का मग?
नाही, खायला कमी नव्हतं, पण जे नॅचरल पाहिजे, ओरिजिनल जे नॅचरल, ते आम्हाला सौ जयाताई, प्राध्यापक सौ जयाताई काळे यांनी आम्हाला त्यानुसार मार्गदर्शनही केलं. आणि खरोखरच आनंद देण्यासाठी तर कोणी शिबिर करते, पण स्वतः आनंदित राहून दुसऱ्याला आनंदित ठेवणे आणि त्याच्याकडून ते सर्व करून घेणे यातच त्यांची सफलता असते आणि त्याच्यामध्ये आनंद असतो. मी जयाताईसाठी तर असं म्हणेल की जिसमें चंदन जैसी शीतलता, धरती की जैसी सहनशीलता, तारकों के जैसी रम्यता, फूलों की जैसी सुंदरता, पानी के जैसी समानता, इन सभी विशेषताएं जिसमें है समाई, वो है हमारी प्राध्यापक काळे जयाताई. हमें उसने बहुत अच्छी तरह से हमें परिपूर्ण कर दिया. त्यांचे जे मिस्टर काळे सर यांनी देखील, कारण असं जोडपं पाहिजे आमच्या काळे सरांसारखं आणि मॅडमसारखं, एकमेकाला जीवनामध्ये साथ देणारं. खरोखरच मॅडमनी लेक्चर सांभाळलं, मॅडमनी आमचं मन सांभाळलं आणि काळे सरांनी आमचं तन सांभाळलं. कारण ती जी रेसिपी सर आम्हाला रोजची जी करत होती आणि खायला देत होते, ती खरोखरच ओरिजिनल आणि नैसर्गिक अशी होती. खरोखरच या शिबिरामध्ये आम्हाला खूप खूप असा आनंद झाला आणि मी जयाताईला सांगू इच्छिते की मी माझ्या वडनेर गंगाईमध्ये देखील एक दिवसाचं का होईना, पण मी हे शिबिर घेणार घेणार.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव सांगा.
मी नीलिमा सगने, दर्यापुर.
हं, हं.
तो
या शिबिरात तुम्हाला काय काय फायदा जाणवला?
ये शिविर में जैसे कि स्वस्थ किसको कहते हैं, पहले समझते थे कि healthy body in healthy mind, लेकिन अब समझ गए कि हेल्दी माइंड, पहले मन को हेल्दी करना है, बाकी तन अपने आप हेल्दी हो ही जाएगा.
हं, हं, हं.
वो ये शिविर करने के बाद 5 दिन के बाद ये बहुत सारा यानी आश्चर्यजनक चेंज आया जाएगा. तो देखो, हमने शिविर जो किया 5 दिन का, तो इतना आनंद आया कि जया ताई को हम कितने भी धन्यवाद दे तो भी कम हो जाते हैं. कि जैसे कहते हैं कि नथिंग is impossible, तो जब जया ताई ये कर सकते हैं तो हम क्यों नहीं कर सकते. ये हमने दृढ़ संकल्प लिया और संकल्प अगर दृढ़ हो तो इच्छा मजबूत होती है, चूमती है कदम राहें स्वागत मंजिल करते हैं. तो हम जरूर ये मंजिल तक पहुँचे जाएंगे. और जया ताई ने जो इतना त्याग किया, जो इतनी तपस्या की हम सभी का स्वास्थ्य मार्गदर्शन करने के लिए, सारे विश्व को स्वास्थ्य प्रदान करने के लिए, तो मैं तो 2 शब्दों में उनको धन्यवाद देती हूँ. क्योंकि ज़िंदगी में फल पाने के लिए मेहनत करनी पड़ती है, ईश्वर ला के रख देता है, रंग खुद भरना पड़ता है. तो उन्होंने अपने जीवन में जो रंग भरा, वो रंग वो सबको लगाने के लिए इतना उन्होंने त्याग किया है.